आज आषाढ अमावस्येला संध्याकाळी दिवे लावणीच्या वेळेस जेव्हा दिव्यांची पूजा आपण करणार आहोत तेव्हा मुख्य दरवाजावर सर्व स्त्रियांनी न चुकता लिंबाचे दोन्ही दिवे लावायचे आहेत. दरवाजाच्या मेन चौकटीत दोन्ही बाजूला लिंबाच्या सालींचे दिवे लावायचे आहेत. लिंबू जो आहे तो चिरून त्याचा रस वगैरे काढून वाटीप्रमाणे त्याला आकार द्यायचा आहे. लिंबामध्ये निगेटिव्हिटी खेचून घेण्याची क्षमता असते आणि आज अमावस्येला बाहेर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा वावरत असते आणि ती आपल्या घरात एंटर करू नये यासाठी हे लिंबाचे दिवे अत्यंत परिणामकारक असर दाखवतात. यासाठी या लिंबांच्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहे. हे दिवे तुम्ही एखाद्या मातीच्या पंतीमध्ये खाऊचं पान सुरुवातीला ठेवून त्यावर ती पंती आणि त्यावर ते लिंबाच्या दिव्याची वाटी ठेवून मग ते प्रज्वलित करायचे आहे आणि अनुभव तुम्ही स्वतः जरूर घ्या.